परिमाण आणि संख्या भाग तीन. वस्तूंची बेरीज, वजाबाकी आणि त्यांचा गुणाकार. जर माझ्याकडे वीस सेंटीमीटर लांब रेष असेल आणि मी ती अजून वीस सेंटीमीटर वाढवली तर मला काय मिळतं? सेंटीमीटर हे माप रेषेची लांबी सांगतं. लांबी अधिक लांबी म्हणजे जास्त लांबी. म्हणून वीस सेंटीमीटर अधिक वीस सेंटीमीटर बरोबर चाळीस सेंटीमीटर. आपण याला असंही मांडू शकतो, वीस अधिक वीस बरोबर चाळीस आणि सेंटीमीटर अधिक सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर. जर माझ्याकडे शंभर सेंटीमीटर लांब दोरा असेल आणि मी त्यातला पंचवीस सेंटीमीटर कापला तर उरलेल्या दोऱ्याची लांबी किती मीटर असेल? तुम्ही लांबीतून लांबी वजा केली तरी उरते ती लांबीच असते. तर शंभर सेंटीमीटर वजा पंचवीस सेंटीमीटर बरोबर पंच्याहत्तर सेंटीमीटर. जर माझ्याकडच्या बाटलीत शंभर ग्रॅम साखर असेल आणि मी त्यातली दहा ग्रॅम साखर काढली तर बाटलीत किती साखर उरेल? शंभर ग्रॅम वजा दहा ग्रॅम बरोबर नव्वद ग्रॅम. म्हणजे जेव्हा समान एककाच्या परिमाणांची आपण बेरीज किंवा वजाबाकी करतो तेव्हा उत्तरात तेच एकक असतं. म्हणजे सेंटीमीटरमधल्या दोन वस्तूंची बेरीज केली तर आपल्याला उत्तरही सेंटीमीटरमध्येच मिळतं. किंवा ग्रॅम असलेली दोन परिमाणं वजा केली तर उत्तर पण ग्रॅममध्येच मिळतं. बेरीज आणि वजाबाकीत एकक समान असतात, पण गुणाकार किंवा भागाकार करताना मामला थोडा बदलतो. आता परिमाणांचा भागाकार किंवा गुणाकार केला तर काय होतं हे बघूया. गुणाकार करताना काय होतं ते आधी बघूया. लांबी मोजायला सेंटीमीटर हे एकक वापरलं जातं हे आपल्याला माहिती आहे. तुमच्याकडे असणाऱ्या आयताच्या बाजूची लांबी आठ सेंटीमीटर आणि दहा सेंटीमीटर असेल तर त्या आयताचं क्षेत्रफळ तुम्ही कसं काढाल? क्षेत्रफळ काढण्यासाठी तुम्ही दोन्ही बाजूंचा गुणाकार कराल. म्हणजे आठ सेंटीमीटर गुणिले दहा सेंटीमीटर, तेव्हा उत्तर येईल ऐंशी. पण आता हे ऐंशी सेंटीमीटर नसून ऐंशी चौरस सेंटीमीटर आहे, म्हणजेच ऐंशी वर्ग सेंटीमीटर. वर्ग सेंटीमीटर मधला दोन हा अंक सेंटीमीटरचं एकक गुणाकारात दोनदा आलं असल्याचं दाखवतो, म्हणजेच सेंटीमीटरचा सेंटीमीटरशी गुणाकार होतो.
इथे आपण काय केलं? आपण जेव्हा परिमाणांची बेरीज केली तेव्हा सेंटीमीटर अधिक सेंटीमीटर बरोबर सेंटीमीटर होतं. पण जेव्हा आपण परिमाणांचा गुणाकार करतो, उदाहरणार्थ क्षेत्रफळ काढताना, तेव्हा सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर बरोबर चौरस सेंटीमीटर म्हणजे वर्ग सेंटीमीटर होतं. पण अशाच प्रकारे जर आपण तीन सेंटीमीटरचा गुणाकार केला तर ते सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर बरोबर घन सेंटीमीटर होईल. घन सेंटीमीटर मधला तीन हा अंक यावेळेस तीन बाजूंचा गुणाकार दाखवतो आणि या गुणाकारात सेंटीमीटर हे एकक तीन वेळा आलं आहे. समजा आपल्याकडे घन आकारातील वस्तू आहे जिच्या बाजूंची लांबी चार सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर आणि सहा सेंटीमीटर आहे. आता आपण या तीनही बाजूचा गुणाकार करूया. ते चार सेंटीमीटर गुणिले पाच सेंटीमीटर गुणिले सहा सेंटीमीटर, तर उत्तर येईल एकशे वीस. पण उत्तर नुसतं एकशे वीस नसून ते एकशे वीस घन सेंटीमीटर असं असेल. आणि आपण आधी बघितल्याप्रमाणे घन म्हणजे तीन, म्हणजे तीन बाजूंचा गुणाकार होतो. तुम्हाला माहिती आहे का की घन सेंटीमीटर मध्ये आलेलं उत्तर आपल्याला वस्तूने किती जागा व्यापली आहे हे सांगतं. म्हणजे घन सेंटीमीटर त्या वस्तूचं घनफळही सांगतं. याचा अर्थ असा की दोन परिमाणांची बेरीज किंवा वजाबाकी करताना उत्तरात एकक बदलत नाही. बेरीज किंवा वजाबाकी करताना जे एकक असतं तेच एकक उत्तरातही असतं. पण गुणाकार करताना सगळ्या परिमाणांच्या एककाला एकमेकांशी जोडलं जातं. दोन परिमाणांना एकमेकांशी भागायचं असल्यास काय होतं? याचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओत बघूया.